राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान वीस नोव्हेंबरला पार पडलं. त्यानंतर तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. निकाल जाहीर झाल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सत्ता स्थापन होणं अपेक्षित होतं. मात्र Mahayuti चं सरकार येऊनही अजूनही सत्ता स्थापन होण्याबाबतच्या चर्चाच रंगत आहेत. पाच डिसेंबर रोजी आझाद मैदान येथे संध्याकाळी पाच वाजता शपथविधी सोहळा होणार असला तरीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोण होणार याबाबत अजून शंकाच उपस्थित केल्या जात आहेत. वेगवेगळे नावं, वेगवेगळ्या चर्चा यांना उधाण आलंय आणि त्यात आता deepak kesarkar यांनी Eknath Shinde यांना दिलदार नेता म्हटलंय. यासोबतच deepak kesarkar हे नेमकं काय म्हणालेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संपूर्ण राज्य अजूनही मुख्यमंत्री कोण होणार याची प्रतीक्षा करतंय, कारण Mahayuti कडून आतापर्यंत ना मुख्यमंत्री ना उपमुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. अजूनही Mahayuti च्या नेत्यांमध्ये याबाबत चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे Eknath Shinde यांनीही प्रकृतीचे कारण देत सभा रद्द केल्यात, तसेच त्यांनी भेटीगाठी सुद्धा टाळल्या. त्यानंतर भाजपचे संकटमोचक म्हणजेच गिरीश महाजन यांनी शिंदेंची भेट घेतली आणि या बैठकीमध्ये शिंदेंची नाराजी दूर करत Mahayuti तील तिढा सोडवण्याचा प्रयत्न गिरीश महाजन यांनी केलाय. तर याच दरम्यान अजित पवार यांनी सुद्धा पार्थ पवारांसह थेट दिल्ली गाठत अमित शहांची भेट घेतल्याने चर्चांना उधाण आलंय. Mahayuti च्या मंत्रिमंडळाबाबत अजूनही निर्णय झालेला दिसून येत नाहीये. अनेक बड्या विभागांतर्फे अद्याप निर्णय झालेला नाहीये असं एकंदरीत चित्र सगळ्यांनाच पाहायला मिळतंय. कारण शिंदे गटाकडून गृह खात्यासह तीन मोठ्या मंत्रिपदांची मागणी केली जात असून त्याबाबत अजूनही कोणताही निर्णय झाला नाहीये. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून जो तिढा निर्माण झाला आहे त्याबाबत शिवसेना नेते deepak kesarkar यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया.
Eknath Shinde साहेब कुठल्याही पदाच्या मागे धावणारं नेतृत्व नाही, ते महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने काम करणारं नेतृत्व आहे. नाहीतर एवढं मोठं पद सोडून ते बाहेर निघून गेलेच नसते. ते गेले ते बाळासाहेबांच्या विचाराला पाठिंबा देण्यासाठी आणि शिवसेनेची तत्व कायम करण्यासाठी, आणि ते महाराष्ट्राच्या जनतेने दाखवून दिलं की खरी शिवसेना कुठली आहे आणि ह्याच्यामध्येच त्यांचा खऱ्या अर्थाने विजय आहे असं मी समजतो. मी असं म्हणत नाही की मुख्यमंत्री कोण करायचा बीजेपीचा वर सोडलेला आहे. ते मुख्यमंत्री झाले तर Eknath Shinde साहेब सुद्धा मुख्यमंत्री होते, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई लढली गेली तर त्यांचा सुद्धा योग्य मान राखला गेला. हे महाराष्ट्राला कळायला लागतं ना, महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला मतं दिली आहेत. त्याच्यामुळे मा-, माझ्यासाठी नाही किंवा आमच्या कार्यकर्त्यांसाठी नाही, तर हे जनतेची अपेक्षा असते की दोघांनाही योग्य तो मान मिळालेला आहे. आणि दादांना तर मान पूर्वीच दिलेला आहे, कारण ते नंतर जॉईन झाले त्यावेळेला त्यांनी ती मागितली, ती पदं त्यांना दिली वगैरे, हे सगळं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की असं जर कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन असेल, कृपया मनातून काढून टाका. आम्ही शंभर टक्के एकत्र आहोत. कुठल्या पाहणीसाठी एकटे बीजेपीचे अध्यक्ष गेले, त्याच्यामुळे काय घडलं, त्याच्यातून अर्थ काढायचा असं बिलकुल नाही. Eknath Shinde साहेब हसले की हसले नाहीत याच्यावरून वेगवेगळे अर्थ काढायचा, हे सर्व चुकीचं आहे. आणि हे तुम्ही ज्याला इथं बोलता त्याला देशामध्ये ते बोललं जातं, ते आणि चुकीचं आहे.
पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांचा निर्णय अंतिम असेल हे Eknath Shinde यांनी स्पष्ट केलंय. गृह खातं हे एकट्या गृहमंत्र्यांना चालवता येत नाही, हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री संयुक्तपणे चालवतात. राज्यांमध्ये गृह खात्याचे सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांकडे असतात आणि devendra fadnavis मुख्यमंत्री होण्याची नव्याण्णव टक्के शक्यता असल्याचं केसरकरांनी म्हटलंय. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अजूनही कोणतीही माहिती देण्यात आली नसली तरी सुद्धा devendra fadnavis हेच नव्याण्णव टक्के मुख्यमंत्री पदावर विराजमान होणार असल्याची माहिती deepak kesarkar यांनी दिली आहे. तर येणाऱ्या पाच डिसेंबरला नेमकं शपथविधीच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री पदाची शपथ कोण घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. या सर्व प्रकाराबाबत deepak kesarkar यांनी केलेल्या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.